मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी, युपीआय पेमेंटचे नियम बदलले, तीन नोव्हेंबर पासून होणार हे नवे बदल. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजे युपीआय ने दैनंदिन व्यवहार सोपे केले आहे. आता National Payments Corporation of India म्हणजे एनपीसीआय तीन नोव्हेंबर पासून यात महत्वाचे बदल करत आहे. हे बदल व्यवहार प्रक्रिया अधिक वेगवान आणि सुरक्षित करण्यासाठी आणले आहे. जर तुम्ही युपीआय वापरत असाल तर हे नवीन नियम समजून घेणे तुमच्यासाठी आवश्यक आहे. नियमित आणि वादग्रस्त व्यवहार वेगळे होणार. मित्रांनो, आतापर्यंत युपीआय व्यवहारासाठी देशभरात दिवसभरात आरटीजीएस द्वारे दहा सेटलमेंट सायकल चालवल्या जात होत्या. यात एक मोठी अडचण होती, अधिकृत व्यवहार आणि वादग्रस्त व्यवहार या दोन्हीवर एकाच वेळी प्रक्रिया केली जात असे. वाढत्या व्यवहारामुळे या प्रक्रियेला उशीर लागत होता. त्यामुळे एनपीसीआय ने ही प्रणाली बदलण्याचा निर्णय घेतलेला आहे. तीन नोव्हेंबर पासून नियमित अधिकृत व्यवहारांसाठी दहा वेगळ्या सायकल असतील. या सायकल रात्री नऊ ते मध्यरात्री बारा, मध्यरात्री बारा ते सकाळी पाच, सकाळी पाच ते सात, सात ते नऊ, नऊ ते अकरा, अकरा ते दुपारी एक, दुपारी एक ते तीन, तीन ते पाच, सायंकाळी पाच ते सात आणि रात्री नऊ सात ते नऊ अशा चालतील. जुन्या आरटीजीएस पोस्टिंग किंवा कट ओव्हर वेळेत कोणताही बदल केलेला नाही. UPI rule, जलद रिफंड आणि नवीन सेवांचा मार्ग मोकळा. मित्रांनो, वादग्रस्त व्यवहारांसाठी आता पूर्णपणे वेगळी व्यवस्था केली आहे. यासाठी दिवसभरात दोन नवीन सायकल चालवल्या जातील. पहिली डिस्प्यूट सायकल म्हणजे डी सी वन मध्यरात्रीपासून दुपारी चार वाजेपर्यंत आणि दुसरी डी सी टू म्हणजे दुपारी चार वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत असेल. N T S L file नेमिंगमध्ये आता डी सी वन आणि डी सी टू असे ओळखण्यासाठी कोड असतील. इतर नियम, उदाहरणार्थ जीएसटी रिपोर्ट, रिकन्सिलिएशन पूर्वीप्रमाणेच राहतील. नियमित आणि वादग्रस्त व्यवहार वेगळे केल्याने संपूर्ण डिजिटल पेमेंट प्रणाली अधिक विश्वासार्ह होईल. ग्राहकांना आता रिफंड जलद आणि खात्रीशीरपणे मिळतील, ज्यामुळे त्यांचा विश्वास वाढेल. बँका आणि फिनटेक कंपन्याही यामुळे स्पष्टता मिळेल. किंवा कंपनीचे सहसंस्थापक सिद्धार्थ मेहता यांच्या मते या बदलामुळे credit on U P I, B S N P L आणि ई एम I सारख्या नवीन सेवा विना व्यत्यय सुरू करणे शक्य होईल. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.